मित्र हो, चराचर सृष्टीला चैतन्य प्रदान करणारा, सगळ्या आसमंतात स्वैर संचारणारा, जनमानसाच्या चित्तवृत्ती प्रसन्न करणारा गोंडस लोभस सदाबहार श्रावण विविध रंगांचे गुच्छ आणि ऊन पावसाचे पक्षी ओंजळीत घेऊन दारात उभा ठाकलाय. या हर्षोल्लासी श्रावणाचं स्वागत करण्यासाठी सृष्टी नटून थटून सिद्ध झाली आहे. अशावेळी कवी आणि कवयित्रींच्या शब्दांना उत्स्फूर्त बहर न आला तरच नवल, नाही का? अशाच एका नितांत सुंदर अवीट गोडीच्या लेखाचं अभिवाचन आपण आता ऐकणार आहोत. शब्दवेलीवर बहरला श्रावण. लेखन कवी नंदकिशोर बोधाई, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. शब्दवेलीवर बहरला श्रावण. गडद जांभळ्या मेघमालेतून पवन झुल्यात श्रावण धुंदला. गडद जांभळ्या मेघमालेतून पवन झुल्यात श्रावण धुंदला. सौदामिनीच्या तेजानं उजळून अमृत पेरित श्रावण आला. सौदामिनीच्या तेजानं उजळून अमृत पेरित श्रावण आला. किंवा तलम मुलायम जलधारांनी तलम मुलायम जलधारांनी श्रावणी पाऊस आला अंगणी. लोभस श्यामल रूपात सजला. लोभस श्यामल रूपात सजला, विठुचरणी नाचत बरसला. मनभावन हा श्रावण खरोखरच मानवी मनाला हवा हवासा वाटणारा सौंदर्याचा एक अद्भुत चमत्कार आहे. या हिरव्या ऐश्वर्याचा आनंद लुटायचा असेल तर गॅलरीत किंवा परसात उभं राहून नाही चालणार. हम्म निसर्गाच्या सानिध्यात या, मग बघा कसं क्षणात मन नभात आणि नभ मनात स्वैर पक्षासम संचारतं आणि तेव्हाच शुभशकुनाची पैंजणं घालून चराचरात नवचैतन्य फुलवणारा श्रावण किती मनमोहक आहे याची अनुभूती येते. आनंद अवधूत होऊन तृप्तीला हिरवं लावण्य लाभतं आणि अवघं विश्वच कोकिळ होऊन श्रावण ऋतुरसात चिंब भिजतं.
मग मग हसरा नाचरा कोमल पावलांनी धरेला मिठीत घेणारा श्रावण आपल्या कुटुंबातला एक सदस्यच वाटू लागतो. त्याच्या अनुपम आणि मधाळ सौंदर्यानं प्रत्येकाला केवळ भुरळच घातली असं नसून संवेदनशील मनाला व्यक्त व्हायला भागही पाडलंय. शब्द, स्वर, रंग, गंध, नृत्य, शिल्प अशा विविध माध्यमातून श्रावण प्रतिवर्षी नित्यनियमानं आपल्या भेटीला येतो आणि आपणही तितक्याच आतुरतेनं त्याची वाट पाहत असतो. विशेषतः कविमनानं श्रावणाची विविध रूपं आणि सौंदर्याची श्रीमंती अतिशय लढीवाळ, तरल, ओघवत्या शैलीत सातत्यानं शब्दबद्ध केलेली आहे. यासाठी प्रत्येक कवीनं आपली प्रतिभा पणाला लावलेली आहे. मित्र हो, जगातल्या सर्व साहित्यिकांनी आपल्या प्रतिभेच्या सनईतून श्रावण गीत गायलंय आणि त्याचं निखळ, निर्भेळ आणि निर्विवाद आनंदानं स्वागतही केलंय. मला सुद्धा हा मोह अनावर झालाय आणि त्याची परिणिती लपत छपत ही कविता साकारण्यात झाली. चला तर ऐकूया लपत छपत. लपत छपत थोडासा गरजत रेशीम धारांनी श्रावण आला. लपत छपत थोडासा गरजत रेशीम धारांनी श्रावण आला. मृदुल पंखांवर उधळीत रंग हिरवे धन पेरीत श्रावण आला. मृदुल पंखांवर उधळीत रंग हिरवे धन पेरीत श्रावण आला. नवजीवन फुलवित अंगणी चैतन्य रूपात श्रावण आला. प्राजक्ताचा बहर चुंबण्यास, प्राजक्ताचा बहर चुंबण्यास सुगंधी ओठांनी श्रावण आला. इंद्रधनुच्या गुंफून रंगशलाका, इंद्रधनुच्या गुंफून रंगशलाका केशरी उन्हात श्रावण आला. माणिक मोत्यांच्या घालीत राशी, माणिक मोत्यांच्या घालीत राशी लक्ष्मीच्या पावलांनी श्रावण आला. लक्ष्मीच्या पावलांनी श्रावण आला. भव्यतेत रमणाऱ्या कविकल्पनेतला हा एक मनोहारी विलास. श्रावणाच्या आगमनाचं अत्यंत सुंदर आणि संजीवक चित्र या कवितेत साकारलंय. श्रावणी वैभव म्हणजे ईश्वराची वत्सल अनुभूती आणि परमानंदाचा मुक्त आविष्कार आहे. या सत्य शिव सुंदर अनुपम साक्षात्काराचा उगम मानवाच्या निसर्गाप्रती असलेल्या प्रेमात आणि श्रद्धेत आहे.
युगायुगांचे ऋणानुबंध असलेल्या श्रावणाचं मनोज्ञ दर्शन आपल्याला पाचूच्या हिरव्या बेटात, शीतलगंधित ओल्या वाऱ्यात, फुलांच्या रंगात, राधाश्याम भेटीत, लाजऱ्या पक्ष्यात, खळाळणाऱ्या पाण्यात, पारंपरिक सणात, गोविंदांच्या उत्साहात, अंतर्मनात विसावलेल्या सुरात उलगडत असताना नकळत पाहिजे ते सुख दारी आले याचा अनुभव येतो आणि मन कसं नाचू लागतं. स्वप्नात स्वप्न खुलताना आणि सुखालाही तृप्तीची नशा येताना, वनराईत मल्हार भिनताना स्वर्गीय आनंदाचं गर्भश्रीमंती वर्णन अनेक कविमनांनी यथार्थ रंगवलंय. माझ्या श्रावण सरी या रचनेतला श्रावण जेव्हा बरसतो तेव्हा आपण काय करावं? तर रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा, रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा सप्तरंगी झुल्यावर झुलावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा सप्तरंगी झुल्यावर झुलावं, उंच आभाळी जाता केव्हा पाखरांना कवेत घ्यावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा डोळ्यात फुलांच्या स्वप्न बघावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा डोळ्यात फुलांच्या स्वप्न बघावं, प्राजक्तती विश्वंभर रूपात केव्हा पाना फुलांशी नात जडावं. प्राजक्तती विश्वंभर रूपात केव्हा पाना फुलांशी नात जडावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा काय करावं? रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा मृदगंधात चिंब चिंब भिजावं, हिरव्यागार यौवनात केव्हा अलगद देह भान विसरावं. हिरव्यागार यौवनात केव्हा अलगद देह भान विसरावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा रंगाच्या वाटेत बहकून जावं. रिमझिम श्रावण बरसतो तेव्हा रंगाच्या वाटेत बहकून जावं, धुंद केतकीच्या बनात केव्हा आनंदात श्रावण गीत गावं, आनंदात श्रावण गीत गावं. मित्र हो, श्रावण हा मानवाला निसर्गाकडून मिळालेला केवळ सर्वांग सुंदर अलंकारच नाही, तर एक मंगल संस्कार आहे. सौंदर्यदृष्टी आणि जीवनविषयक सकारात्मक दृष्टिकोन हे निसर्गानं मानवाला दिलेलं देणं आहे. आदर्श जीवनाचा स्वातंत्र्य, समता, बंधुता हा मौल्यवान ठेवा या दैवी शक्तीकडून प्रसाद रूपानं आपल्याला मिळालेला आहे. विशेष म्हणजे आजच्या अतिशय गतिमान आणि धकाधकीच्या जीवनात सुद्धा आपण कविश्रेष्ठ बालकवींच्या अक्षय कवितेच्या ओळी श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे, कळत न कळत या ओळी मनात गुणगुणत असतो.
किंवा महाकवी कुसुमाग्रज यांच्या तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला, तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला, मेघात लावीत सोनेरी निशाणे आकाश वाटेने श्रावण आला, मेघात लावीत सोनेरी निशाणे आकाश वाटेने श्रावण आला. या काव्याचं सदाबहार टवटवणं आपण अनुभवत असतो. आपल्या सांस्कृतिक परंपरेत श्रावणाचा हिरवा बहर, पंचमी सणाचा सांजेचा प्रहर, अंगणात दरवळणारा चाफ्याचा सुगंध आणि लडिवाळपणे झुलणारा झुला चंद्रकांती मधुर स्नेहमंजिरीतून डोकावत असतो. खळखळ पाण्यात झुळझुळ वाऱ्यात टपटप थेंबात श्रावण स्वर निनादले. खळखळ पाण्यात झुळझुळ वाऱ्यात टपटप थेंबात श्रावण स्वर निनादले. खळखळ पाण्यात झुळझुळ वाऱ्यात टपटप थेंबात श्रावण स्वर निनादले. आंधळ्या तमातून सुवर्णपथ सजले. आंधळ्या तमातून सुवर्णपथ सजले. भीतीच्या विषातून अमृत कुंभ प्रकटले. भीतीच्या विषातून अमृत कुंभ प्रकटले. किंवा समतेचे गीत गात श्रावण आला, समतेचे गीत गात श्रावण आला, भेदभाव सागरी बुडवून तो आला, तिमिरावर तेजस शिल्प कोरीत संजीवन रूपात श्रावण आला. अशा या साक्षात पांडुरंग स्वरूपातल्या मानवी दुःख, वेदना, विरहाचा दाह सारणाऱ्या, घरोघरी आनंदगीत गाणाऱ्या श्रावणाचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी आज आपण सर्वजण कृतिशील होऊया. मित्र हो, विविध रंगांचे पुष्पगुच्छ आणि ऊन पावसाचे पक्षी ओंजळीत घेऊन येणाऱ्या श्रावणाचं मुक्त कंठानं स्वागत करताना शब्दवेलीवर बहरलेल्या शब्दसुमनांची मुक्त उधळण करणाऱ्या एका सुंदर अवीट गोडीच्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखन कवी नंदकिशोर बोधाई, पुणे. त्यांचा मोबाईल क्रमांक nine eight six zero two seven nine zero three one. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या अभिप्राय आणि प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.